कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आठ, नऊ, दहा मार्च रोजी कमर्शियल व्हेईकल एक्सपो दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. मराठा आणि ओबीसी व्यावसायिक वाहनधारकांसाठी ही रोजगाराची संधी असून या एक्स्पोच्या माध्यमातून बिना व्याज व्यावसायिक वाहन खरेदी करण्याची सुवर्ण संधी असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे सावंतवाडी तालुका अध्यक्ष अभिषेक सावंत यांनी दिली.
जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सिंधू विकास संशोधन व कौशल विकास संस्था यांच्या वतीने आम्ही दिनांक आठ मार्च, नऊ मार्च व दहा मार्च रोजी सावंतवाडी जगन जगन्नाथराव भोसले उद्यानाच्या समोरची जागा व गोडाऊनच्या मागील परिसर या परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कमर्शियल ऑटो एक्सपो दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा प्रचार व प्रसार संबंधी आम्ही कार्यक्रम आयोजित करत करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये व्यावसायिक वाहनांसंबंधी अर्थपुरवठा करणाऱ्या बँका तसेच व्यावसायिक वाहनांचे डीलर्स तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रतिनिधी, शामराव पेजे महामंडळाचे प्रतिनिधी तसेच जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी उपस्थित राहून आपल्या योजनांसंबंधी तिथे व्यवस्थित माहिती देणार आहेत. तसेच कर्ज पुरवठा संबंधीच्या अडीअडचणी आहेत त्यासंबंधी अडीअडचणी दूर करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास पंचवीस हजार लोक तीन दिवसामध्ये उपस्थित राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील ऑटो डीलर्स उपस्थित राहणार आहेत. आपल्या ज्या बँका आहेत कर्ज पुरवठा करणाऱ्या त्यांचे प्रतिनिधी उभर उपस्थित राहून कर्ज पुरवठ्यासंबंधी मार्गदर्शन तसेच कागद कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत.
कार्यक्रम कधी, किती तारखेपासून सुरू आहे?
सदर कार्यक्रम हा दिनांक आठ मार्च, नऊ मार्च व दहा मार्च रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत आम्ही आयोजित केलेला आहे.
तसेच सावंतवाडी अखिल भारतीय मराठा महासंघ आयोजित हा आठ, नऊ आणि दहा मार्चला सावंतवाडी येथे जगन्नाथराव भोसले शिव शिवउद्यान समोर ऑटो एक्सपो हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यात ज्या काही शासनाच्या योजना आहेत तर त्या एकाच छताखाली कशा उपलब्ध होतील या उद्देशाने आणि आपल्या मराठा महासंघाचे किंवा मराठा समाजातील जे बेरोजगार आहेत तर त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी विविध स्तरातील प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या योजनांचा त्यांना कसा जास्तीत जास्त लाभ होईल यासंबंधी माहिती देणार आहेत. सगळ्या ज्या बँका आहेत, म्हणजे ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या बँका येणार आहेत, जी महामंडळ आहे ते महामंडळाचे प्रतिनिधी उपलब्ध असणार आहेत. तर आमच्या समाजातील सर्व जे बेरोजगार असतील किंवा या योजनांचा लाभ घेऊ घेऊ इच्छितात तर त्या सर्व माझ्या युवकांना किंवा माझ्या समाजातील सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी आठ, नऊ आणि दहा या तारीखला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या योजनाचा लाभ घ्यावा. आपल्या मराठा समाजाबरोबरच जे काही ओबीसी समाजाचे जे तरुण बेरोजगार असतील तर त्यांनी सुद्धा या योजनांचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांनाच आवाहन करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.